नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळचे सात वाजून गेले तर आणि आप्पा इथं आता माझ्यापाशी आल्यात बघा. इतका उशिरा आप्पा आल्यात. तर मी आपणला विचारलं कारण काय ही ती म्हणून. तुम्ही तर बघताच आहेत, आज दोन तीन दिवस झालं पाणतात्याचं व्हिडिओ बघतायत, भावड्याचं बघतायत, मी पण बघते त्यांचं व्हिडिओ, पण मी काय व्हिडिओ बनवलं नव्हतं. काय यांचं व्हिडिओ ऐकून आणि विचार करूनच माझं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे मी कसाच व्हिडिओ घेतला नाही, नाही घरातला घेतला नाही, इकडं तिकडं गेलेली नाही, आपणचा काहीच व्हिडिओ घेतला नाही. तर आज आप्पा माझ्यापाशी आलेत बघा आणि आल्यावरती मग मी आपणला विचारलं, आप्पा काय नक्की काय झालं म्हणून काय होतंय का तुम्ही म्हणजे नाही का असं मनावरती घेतायत काय काय गोष्टी. तर व्हिडिओमधनं तात्याकडनं एक, बावड्याकडनं एक, आपा सांगतात एक. बघा आता आपा काय सांगतात ती, प्रियंकाने असंच केलं, पूजाने तसंच केलं. म्हणजे बावड्याचं आणि तात्याचं राहिलं, आता प्रियंकाचं आणि पूजाचंच काय काय म्हणायला लागले. तर मला तर काहीच कळलं नाही हा कुणाचं काय.
आता प्रियंकाचं काय मत आहे म्हणजे आता प्रियंकाकडे गेलं की चपल्या बाहेर सोडायच्या आधी म्हणते, मामा पुरला उठू नका अजिबात, आता झोपली या.
अहो झोपलेलं असतं लेकरू, मग कामधंदा असतो तिच्या माग.
आज झोपल्या आज सगळं खरं, पण मी घरात यायच्या आधी तशी म्हणते, मी काय उठवायला लागलो का लेकरं लगे? हा
तुम्ही गेलात की घेतात ना लेकरांना, त्याच्यामुळं.
कुठं उठवीतच नाही, दारात आहेतच, पुरला उठवू नका, दुर्गाला उठवू नका, झोपली आताच. आला का म्हणलं आत तर येऊन दे आधी, मला उठवायच्या आधीच म्हणते तू. खालच्या घरी बी ती ते दिवशी तसंच ते पूजा म्हणती, पाठपासूनच कालवा करतात, कामावून येतात पाठ, पिऊला उठव, कृष्णाला उठव, आल्या का? हे असंच चाललंय सगळं. ही मा आता ही माझ्यावर अशी करायला लागले ते, त्याच्यामुळं तुला सांगतो मला तिथं दम निघाना. ते काय म्हणतात ना, दोन लेखं असलं तर एखादी लेख असावा, राग शांत करा, लेकीकडे दोन दिवस जावा, म्हणून हो तुझ्याकडं आलोय आता.
हाय तुमचं बरोबर आहे आप्पा, मी पण तुम्हाला फोन करत होती, विचारत होती, सांगत होती आपण नका इथं तिथं करू, या इकडं.
काय हं.
तुम्ही नीट फोनवरती पण बोलत नव्हतात,
काय बोलती ही डोक्यात बांग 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 सारखं.
लगेच ठेवून द्यायचा.
हां ही काय ही विचार डोक्यात.
हा
ती पांडू असा मानला पोराला मोबाईल देतोय, ती पोर येडं लागलं कराय, कुठं ने गाडीवर पिझ्झा चार, कुठं आईस्क्रीम चार, कुठं काय चार, पोर घरात भाकर खायना. आल्या का सगळं. आणि सवर्णी बी काय म्हणते या, तुम्हाला मी झोपीच्याच गोळ्या चारते आता
अहो कधी म्हणली झोपीच्या गोळ्या चारते?
म्हणले की आज.
तुम्ही पहाट उठ हे करतात ना, उठवता सगळ्यांना, त्याच्यामुळे म्हणले असं ना आपणला झोप लागत नाही, झोपीच्या गोळ्या देती.
बरं मी काय बरं मी काय म्हणतो, पहाटे जरी उठवायचं मग ही उठायची कावा? साडेआठ वाजता उठायला, कृष्णाला शाळेत जावं लागतं साडेआठला, उरकायचे कावा?
ए का हे आल्यापासून आपा असंच सांगतेत, पण म्हणलं आता आपा माझ्यापाशी आलेत, तुम्हाला पण कळायला पाहिजे आपा कुठे येतं ती. आपा म्हणतात आल्यापासून तुला ताई कुणाचा फोन आला का, आपा कुठे येतं म्हणून. आता संध्याकाळचे सात वाजून गेले तर मला नाही आला कुणाचा फोन, नाही आला.
आलता का फोन? कोणाचाच? सोमाचा, पांडूचा, कोण तिचा आलता का फोन?
नाही. तात्या शूटिंगला गेलाय ना वाटतंय. नाही.
आहे का? किती नवऱ्याच्या काळजीची आहे हिचं तरी.
तुम्हाला नाही आला मग?
मला बी नाही फोन.
मग रात्री तुम्ही तसंच केलं, ताईकडे चाललो म्हणलात आणि जाऊन बसलात कामावर.
मग कामाला गेलतो तिथंच झोपलो.
हा मग आता पण त्यांना वाटत असेल मग ताईकडे जातो म्हणलं आणि गेलं कामावर. मी बावड्याच्या व्हिडिओत बघितलं ना, तुम्ही म्हणत होता जिंतीला जाणार, ताईकडे जाणार.
बरं मी काय म्हणतो, जरी मी कामावर गेलो तुला तरी फोन करायचं काम आहे का नाही ह्यांचं?
हा मला फोन करायला पाहिजे पण नाही कुणाचाच आला.
हां, मला प्रियंकाने सांगितलं की कृष्णा म्हणतोय की आपा कुठं गेल्या, तीन दिवस झाला आपाच नजर पडा नाही आणि सागर कसं काय मला सोडवा येतं.
हा तिथं लेकराला पण आलाय न्यायला लागत या.
प्रियंका सांगत होती. मग आता कसं काय करायचं सांग बघ. मला तर तिथं उभं वारं सुटलंय बघ, डोळं भरून आलं माझं. हां,
इतकं पण मनावर नसतं व घ्यायचं आपा.
आता काय करते मग सांग.
आता ते लेकर येतं त्यांना वळण लावणं पण कामाचं आहे. तुम्ही सारखंच त्यांना मोबाईल द्यायचा खायला, बाहेरचं बाहेरचं खाण्याने दुखणं येतात ती.
हा मग वा.
हा मग मग ज्या जरा प्रमाणात लाड किती थोडकच करायचं ना.
मग आता करते काय? आता शाळेतनं घेऊन येताना ते पोरं म्हणतं आपण मला रस प्यायचा, कॅडबरी घ्या.
हा उसाचा रस एक ती उसाचा रस एक आयुर्वेदिक आहे, ती चांगला या.
मग ऐकून घे, थांब. हां बरं ऐकून घे. आता ह्या लेकरांनी बारक्या नातवंडाने आजाला माहिती आहे म्हणल्या मला वाटतंय का हे नाही बाबा माझ्यावर पैसे नको बाबा तुला खायला.
नाही हाय बरोबर आहे आपणचं म्हणणं बरोबर आहे बर का, की आ शेवटी आजोबा म्हणजे एक नातवाचा मित्रच असतो.
हा
सगळ्या गोष्टी सांगणार, जी पाहिजे ती मागणार, सगळा हट्ट आई बापापेक्षा आजी आजोबांकडे जास्त हट्ट असतो लेकरांचा, बरोबर आहे मान्य. पण तुम्ही पण किती बाहेरचं खाणं किती एकदम थोडं.
अरे थोडंच आहे की.
नंतर ना तात्या म्हणतो शाळेत ना आपा साडेबाराला सुट्टी, बारा वाजताच आपा घेऊन येते.
कुठलं ती एक दिवशी त्याला आणलं होतं म्या का तर
हा पण ते एक तर घरी त्याचा अभ्यास घ्यायला कोण नसतं या, तिथं शाळेत शिकवते, एक्स्ट्रा क्लास घेते, ती पण तुम्ही आणताय तर.
आ- ऐकून घे, मी बारा वाजता का आणलं त्याला?
हम्म
ह्याची शूटिंग होती कटपळला.
हम्म
मग कटपळला शूटिंग होते म्हणल्या मला बी त्या शूटिंगमध्ये नाही बोललं होतं, ह्याचा बी डबा तिथं न्यायचा होता.
हा मग तुम्ही कारण सांगायची ना मग त्याला.
आ ऐकून घे ना. मग मी गेलो आयला म्हणलं तिकडं वाजता मला अडीच, तवर पोर साडेबाराला शाळा सुटती, अडीच वाजता ती कृष्णा तिथंच बसायचा.
हम्म
म्हणलं आधी पोरला घेऊन यायचं, अर्धा तास आधी आणलं मग काय होतंय त्याला, म्हणून घेऊन आलो.
हा पण मग तुम्ही तुम्ही तात्याला कारण सांगायचं ना कशामुळे आणलं होतं ती.
हां
त्याला काय वाटतंय आपा आधीच घेऊन आलं.
हा मग
मीचा फोन आला घरी किती काय म्हणणार आपा आधीच घेऊन आलं.
मग ह्याचं काम होतं ना म्हणायचं मेसला की माझी शूटिंग चालू होती म्हणून आपण आणलं असं ना अगोदर.
अहो तुमची शूटिंग असन हे असन पण ती लेकराची शाळा ती शाळा ना.
हां हा ती माझ्या डोक्यावर कापार फोडतात, आपा असं करतात, आपा तसं करतात. आल्या का?
बघ आता.
काय बघा आल्यापासून ना आपा हीच गारानं सांगतात, आल्यापासून हीच चालू या.
आणि त्या दिवशी
म्हणलं आता तुम्हाला आता सगळ्यांकडून अपडेट भेटते, आपा कुठे तर काय म्हणलं इथं आले तर आता तुम्हाला सांगाव म्हणून मी कॅमेरा चालू केला, तरी पण आपणच तेच गाराणं या.
तुला माहिती आहे का? तुला माहिती का माझ्यात एकच शंभू, सागर, सवर्णी, पांडू, पिर पूजा सगळी गाडीत गेली सरस्वती दुकानात आणि सगळ्याला कपडे घेऊन आल्या ती संध्याकाळच्या टायमाला.
काय माहिती माहिती हा हा
अरे म्हणलं कुठे गेलता? तीन तीन पिशवी हातात. आणि म्हणलं कापडं लय आणली का म्हणलं, तीन तीन तसलं गावानं कुठं लुगडीन कुठं तुला पॅन्टी शर्ट अमुक तमुक, सागरला शंभूला ह्याला त्याला. अरे म्हणलं मला एखादं तरी आणायचं होतं लाका म्हणलं. मग काय करायचं म्हणला, मग म्या घातल्यावर चार आठ दिवसांनी माझे तुम्ही मग माझे तुम्ही घालीत नाही का म्हणला चार आठ दिवसांनी पुन्हा.
तसं म्हणला का?
हां विचार त्याला तोंडावर म्हणला का म्हणला म्हणला विचार तिला पण विचार, तिच्या देखत म्हणला या.
तसं नाही म्हणणार तात्या.
हां आता त्या दिवशी एक जणाला कपडे नव्हते, सादरा हे पण फाटला होता, पॅन्ट इकडं फाटली होती, हे आपलं वाटाने चाललं होतं. यायला म्हणलं ह्याला कापडं द्यावं ते. म्हणलं माझा एक शर्ट एक पॅन्ट, त्याला म्हणलं इकडे, त्याला मी शर्ट आणि पॅन्ट दिला. ते दुसरा एक माणूस म्हणला बरं झालं राव दिली, त्याचं अंग झाकून गेलं. मग वाईट केलं का म्या?
नाही चा चांगलं केलं, बरोबर आहे तुमचं, पण तुमची वापरायचे कपडे कसे तुम्ही असं देताय तर?
मग अगं देऊन दे की, कापड आणि माकाड फाटून जातं. अगं काय तुला काय माहिती या.
हा, फाटून जात मग सगळं बरोबर आहे, पण तुम्ही म्हणतायत पण परत मला नाही घेतली तात्या, तुम्हाला पैसेही पण देतो ना कपडे घ्यायला, मग कशाला म्हणतायत मग?
आणि स हे अगं मग इतकी ठिकाणीच माझ्यावर कापड, पण मग जसं ती करतो की आल्या तशी मला कापडच घेतली नाहीत. हा दोघांनी बी. हा
हा, काय कपड्यावर ना आपा तुम्ही लावून धरले अव.
काय कापडावरून काय
समजून घ्यायचं, समजून सांगायचं, तुम्हीच असं केल्यावर कसं काय?
म्हणजे तू बी मग त्यांचीच बाजू धरून बोलते काय?
नाही नाही बाजू नाही व धरत तुम्ही, मी बाजू नाही धरत त्यांची, तुम्हाला सांगते मी.
हा मग लका ह्याला त्या हातोरण्याला राहायला होतो स्वामान पा तू तूच होती की आपलं स्वामान पांडू, त्या ते पाण्याचा कॅनल होता, त्याच्यावर असला मोठा पाईप होता, खालनं पाणी जातं या, त्यांना असं घ्यायचो दप्तर मागं अडकायचं, त्या पाईपाला असं मध्ये पाईप धरून असं असं करत करत पडायला सोडत होतो शाळेत.
मी नव्हती. हा तुम्ही त्या नदीच्या पुलावरनं पाठीवर त्यांना घेऊन, हा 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 माहिती या, माहिती माहिती.
विसरला होती.
अहो ते तुमचं कर्तव्य होतं आपा,
हा करतोय होतं पण शी माझ्या ध्यानात येतं की मग मागचं सगळं मग.
ध्यानात येत असतच, पण लेक पोरं तुम्हाला कुठं विसरत्यात का दोघं पण?
हा
हा
मला काय नाही ते कापडं घेतली नाही ते ती एक डोकं हल्लंय. आणि त्या पोराला मात्र मी खायला चारणार म्हणजे चारणार, खायच्या बाबतीत पोरांना.
या आपा असलं
आणि पोरं रडवल्या एक मला लय राग येतो, सारखे रडवत्यात पोरं. पिऊला रडव, त्या कृष्णाला रडव, खायला का काय इथं
का बळच कोण रडवत असतं का?
ह्यांना मी अजून असं असं हाणलं पण नाही का? हाणलंय तुला त्याला कुणाला?
नाही, कधीच नाही, चुकून पण नाही.
मग
आपण आमच्या कधी नाही बरं का, आम्हाला राग राग कधीच हाणलं नाही, असं कधीच खवळलं नाही, फाणलं नाही, लाडात वाढवलंय सगळं जिथल्या तिथं केलंय बरं का.
ही पोरगी अशी म्हणते आणि तशी म्हणते. हो मी काय करणार आहे बरं का, मला इथं तुझ्यापाशी नसतो मी राहत, मग मी जाणार बारामतीत सोमाकर.
पण का? हा हा
मला कुठंच नको, इथं बी नको आणि कुठंच नको. मी सरळ स्टेशनला जाईन, सोमाला म्हणून मला सोडू स्टेशनला, माझा मी कुठं बी निघून जाईन.
हा. कुठं बी जायची काय गरज आहे? ती दोन लेक तसं इथं एक लेकच आहे की तुमचा जाव आहे, कुठल्या गोष्टीला कमी करत्यात?
नाही तर मग एक काम कर, मला तिथं बी नको, त्याच्याकडे बी नको, आणि तुझ्यापाशी बी नको.
हा
डायरेक्ट माझा गावाकडे जातो, तिथं भांडी आहे, ती गॅस आहे, सगळं मला हातरा पांघरा सगळं आहे माझा, तिथं जाऊन करून खातो. काय
बघितलं का आता आपणचं गारानं? एक तर आल्यापासून मला म्हणतात तू फोन करून पोरांना सांग नीट नाटक.
मग मी लात आणि तिथं पाणी काढीन, मी काय काम करायला काय ही काय नाबर आहे काय?
मस हाय सगळं तुमचं खरंय, पण ला नात नातवंड लेकरं बाळ सगळे सोडून एकटं राहणार का तिकडं?
मग मग काय करते? केलाय का फोन त्याने अजून?
अहो तुम्ही रात्री तसं म्हणला, त्यांना वाटलं असं गेल्यात कामावर.
हां मग तू हिडीव बघती का नाही कालचं पांडूचं सोमाचं?
हा बघितलं मी बर का.
मग तो तरी फोन केला का मला? किती काळजी तुला बापाची.
मी तुम्हाला फोन केला तर तुम्हीच उचलला नाही, नीट बोलला नाही तर.
हा मग आताच ती बाय माझं लगीन झालं असं बारकुसा मोबाईल आहे माझा, आता ही कसा तरी घेतला ते मी शिकवतो या, मला त्यातलं काय कळणार तर काय करू मग? नसून उचलला, मी म्हणलं नाहीच केला काय की तो.
पण नाही केलता, मी केलता, पण आता अजून आप आल्यापासून माझ्या मागं लागल्या तर तू पोरांना फोन करून सांग असं का?
मग तो माझी पिशवी पोरे अंडे टावेल पॅन्ट शर्ट सगळं आणलंय मी.
आता मी काय सांगणार पोरांना?
हां ते काय गाडीला
ते हाय पण
मग शर्ट ते
आता कवर मग तुम्ही असं इकडं तिकडं फिरणार इथं.
ते काय ते शर्ट मारला म्हणे हे घातला आणि ते काढून त्या पिशवीत ठेवला कालचा शर्ट सकाळचा, ते धुवून टाक शर्ट.
धुता येईन, पण आता काय करायचं?
काय करायचं तू त्या त्या सोमाला सांग फोन करून.
हा काय सांगू?
हां काय सांगू म्हणजे ते आपा इथं आल्यात म्हणावं, काय लावले म्हणा आपाच्या मागं तुम्ही कीर्तन म्हणावं. हा
मी नाही ना इतकं सांगू शकत हो आपा.
तसं नाही म्हणा, आपा इकडे तिकडे फिरत्यात, त्या कृष्णाला शाळेत सोडावं लागतंय. हां ती इथं म्हणतात की मला पिवचं ध्यान होतंय, कृष्णाचं ध्यान होतंय, परत इकडं पिवकडचं ध्यान होतंय. हां आता चार दिवस झालं तिथं घरी नाही,
तुम्हाला काय येऊ नका म्हणतात का मग?
काय करायचं?
तुम्हाला येऊ नका म्हणलंय का कोण?
येऊ नको म्हणजे नाही ती, पण ती तशी बोलते ती मला खाली वरण.
हा
खालीवर काय आपण तुम्हाला सांगितलं फक्त हा की बाहेरचं खायला देऊ नका लेकरांना, कारण तब्येती बिघडत्यात, पोटा दुखतं बाहेरच्या खायाने.
काय काय सांगितलं? हं. आता सोमा काल काय मानला व्हिडिओमध्ये, काय मानला?
हा काय म्हणला?
प्रियंका दे आपल्याला त्यातलं बाराशे रुपये कपडे आणायला दे दे.
हा
दोनदा मानला, पण पोरगी हल्ली का जाग्यावरून? इतकी चिकाट आहे ती प्रियंका. हा इतकी चिकाट आहे. सोमा दोनदा मानला बिचारा, प्रियंका दे आपल्याला त्या कपाटात बाराशे रुपये आणून दे कपडे. नुसतं हं केलं आणि गेली निघून. आल्या का?
पण कपड्यांचंच तुमचं काय आलंय, कपडे कपडेच करतायत.
अरे पण ह्यांना आणत्या ते सोमाने बी आणली मग तिची
कोणाला? तुम्हाला?
नाही प्रियंकाला आणि त्याला विचार त्याला.
मग जाऊ द्या, मी आणते तुम्हाला कपडे. असू द्या, काय नाही. का आप्पा इथं आलेत म्हणलं तुम्हाला सांगा बोला. आल्यापासनं आता आल्यावर मी व्हिडिओ चालू केला ना, आल्यावरती चहा पाणी झालं, बसलं बोललं आणि नंतर ना मग ही सारखं चालू आहे असंच बोलायचं. म्हणलं आता बराच टाइम होत आलाय, तुम्हाला पण सांगाव की आप्पा हाय तिथं माझ्यापाशी आले तर, आणि हीच गारणं चालू आहे आपणचं. दाजी पण
सवर्णीचं काम आहे का नाही फोन करायचं?
काम आहे की आईला वाटलं असं हा असते बावड्याकडं, नाही तर कामावर गेला असते.
हा आज तिला कळत नाही का? व्हिडिओ बघते का नाही ती?
आता बघन ना मी, आता सोडते व्हिडिओ बघन, मग करन फोन, आपा तुझ्याकडे आल्यात काय म्हणून.
हं काय माहिती करते काय? कुशाल म्हणते या लय तुम्ही पाठ येऊन कालवा करता पोरटताय, झोपेच्याच गोळ्या घालते कालून. तुला माहिती आहे का त्या गोळ्याने काय होतं? तीन गोळ्या घालते म्हणते त्यात कालवणात भोगा करून. तीन गोळ्याने काय होतं?
कशामुळं कशामुळं?
कालवा लय तुम्ही करता म्हणून पाठ पोरांना उठवता म्हणून. हा
बरं असू द्या, जाऊ द्या. आल्यापासून ना आपा हेच गारानं सांगतात बघा, आणि व्हिडिओ चालू केला तरी हेच या. विचारावं म्हणलं थोडक्यात काय कोण काय म्हणतंय, नक्की काय म्हणणं आहे तुमचं. आपण हे असं म्हणलं आणि ते तसं म्हणलं, ह्यांचं म्हणणं काय ते सांगायचं तर बाजूलाच राहिलं.
सकाळी तर आंघोळ केली सोमा तिथं गार पाण्याने. कावा पाणी तापवते ती तेल कुठे कुठे म्हणजे त्या पोरला लावायचं डोक्याला. बघा तिथं असेल ती प्रियंका म्हणते, बघा तिथं असेल म्हणजे सांगायचं मला माहिती नाही तुझ्या घरातलं कुठं काय तुझं. द्यायचं ना त्याला लावाय डोक्याला. नाही दिलं पोरीने, मोबाईल घेऊन बाहेर गेली निघून. आहे का त्याला डोक्याला?
आधीच तर आहे ना ह्यांचं व्हिडिओ बघून बघून डोकं दुखत होतं, आता आपणचं बोलणं हे ऐकून अजून माझं जास्त डोकं दुखायला. कोणाला काय म्हणावं कोणाला काय बोलावं तेच कळ नाही.
आणि घरी गेलं, सकाळचं घरी गेलं, पोरगी आता झोपली बरं का, उठवायची नाही दुर्गा. प्रियंका म्हणते मला. आला का म्हणलं घरात तर येऊन द्या आधी, तुझ्या पोरला हात तर लावला का अजून उठवायला? मला सवय ती लहान लेकरं उठवायची, खेळवायचं. हां
पण झोपलेली असतात ती लेकरं, काम पडलेली असतात, उठल्यावर काम करून देत नाही ती.
आपण मी मी काय म्हणतो, जो आपल्याला असला मी उठवीन का, जागा असलं तरच घेईन.
तूच सांग बरं.
बरं असू द्या, जाऊ द्या, नका लय टेन्शन घेऊ. जेवण हे करा, निवांत झोपा, बघू सकाळ.
हम्म.
हा
चालतं, तेवढा शर्ट धुवून टाक.
धुती. दाजी पण नाही तर बघा घरी, गावात सोळावा आहे त्यांच्या मित्राचा, ते गावात गेले तर दाजी इथं नाही तर. आल्यावरती दाजी पण काय म्हणतात अजून काय माहिती. दाजी पण समजावूनच सांगते. आणि काय दाजी तुम्हाला ते पोरासारखंच आहे तुमच्या, कधी कुठल्या गोष्टीला असं नाही केलेलं.
होय ना, माझा आवाज आला की पिऊ वरनं खाली येते, झोपेत असली तरी.
हा
का तर जीव लावतो तेवढा मी म्हण येत्यात. इकडं गेलं माझा आवाज आला तर अं, पिऊ लगेच झोपेतनं उठते ती दुर्गा, आवाज आला की.
हाय. हा मग त्याच्यामुळेच पोरी म्हणत असत्या नका उठवू.
मग शी काय म्हणते प्रियंका, तुम्हीच उठवता. अरे मी बोलू का नको, माझ्या बोलण्याने उठत्यात का तुम्ही तेवढा लाळा लावतो लेकरांना. हा तसं ती रडत असते तर तुम्ही मोबाईलमध्येच बघत बसता, जेव्हा मी म्हणत तेव्हा घेताय.
बरं असू असू द्या, जाऊ द्या, नका लय टेन्शन घेऊ. आलाय दोन दिवस निवांत राहावा, कुठला सुद्धा डोक्यात विचार घेऊ नका.
हम्म. काय नको मला, मी कुठंतरी आपला राग शांत करावा म्हणून मी लेकीपाशी आलो, तुझ्यापाशी आलो.
मग हाय की मग मी विचारते, तुम्ही राग रागच सांगताय तर शांत कुठली गोष्ट सांगतायत का?
त्या स्वामाने तरी फोन केलाय का मला?
मी करते आता फोन, व्हिडिओला एंड करते. बाद झाला, ऐकलं आपा काय काय म्हणतात ती, आणि आल्यापासून हेच चालू या. चला असू द्या, बघू मी बावड्याला फोन करते आणि तात्या पण आला असेल घरी, तात्याला पण फोन करते. आपा हिथं आलेत माझ्यापाशी म्हणून काळजी करू नका.
मग ह्याच्यामुळं मग तू सांगते पण ती करतात का फोन?
हम्म? असू द्या, चला बाय, गुड नाईट. लय उशीर झालाय आता.